Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दहावीच्या परीक्षेत सर्वच विषयात 35% गुण मिळवणारा आदिल खाजामुद्दीन शेख, सोलापूर हा लोकसेवा हायस्कूलचा विद्यार्थी प्रत्येक विषयामध्ये 35 गुण मिळवून एक अनोखा विक्रम आणि नोंदवला आहे. त्याबद्दल सोलापूर शहरातील नागरिक त्याचे कौतुक करत आहेत. सोलापूरचा आदिल खाजामुद्दीन शेख सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे. लोकसेवा हायस्कूलचा विद्यार्थी असलेल्या आदिलने मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, हिंदी, सामाजिक शास्त्र या विषयात 35 गुण मिळवले आहेत. दहावीच्या परीक्षेत सर्वच विषयात 35% गुण मिळवणारा सोलापूरचा आदिल शेख सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. लोकसेवा हायस्कूलचा विद्यार्थी असलेल्या आदिलचे कौतुक केले जात आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.